पद दीना, तुम्हारो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. शरण विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा, हाथ ध्वजा विराज उर लाए. रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत सम भाई. सहस जय कपीस तिहु लोक उजागर, रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन.
या थोडं पाठीमागे सगळे घे भैयाचा मोबाईल आहे, भैया घे.
एकनाथभाई शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे, आवाज कुणाचा? जय श्रीराम.
हनुमान की आरती गाई, बसि वैकुंठ वरन पद पाई. लंका विध्वंस मंदार माला मुरताय पाही, कपाल माला कुलशेखराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
माननीय आमचे जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे आणि त्यांचे सर्व पदाधिकारी, आम्ही सर्व पदाधिकारी यांनी एक बैठक घेतली छोट्याशा बैठकीच्या माध्यमातून. आणि त्या अगोदर आम्ही आमच्या हनुमंतरायाला, मारुतीरायाला एक याचना केली, आरती केली की आमचे हे जे अस्तित्व आहे धनुष्यबाणाचं कायम टिकावं. आमचा धनुष्यबाण रामाचा धनुष्यबाण, जनतेचा धनुष्यबाण, कार्यकर्त्याचा धनुष्यबाण, बाळासाहेब ठाकरेच्या विचाराचा धनुष्यबाण, ज्या धनुष्यबाणासंग उद्धव ठाकरेंनी गद्दारी केली, बाळासाहेबांच्या विचारासंग गद्दारी केली आणि हा धनुष्यबाण माननीय शिंदे साहेबाच्या नेतृत्वाखाली या Maharashtra मध्ये सर्वदूर, विशेषतः परभणी लोकसभा मतदारसंघाचा आत्मा असणारा आमचा धनुष्यबाण आहे. 1989 ते आजपर्यंत फक्त वरपुडकर साहेबाचे 13 महिने जर सोडले तर फक्त आणि <clears throat> फक्त इथल्या जनतेला, कार्यकर्त्याला आणि सगळ्या सन्मान्य आमच्या पदाधिकाऱ्याला एकच चिन्ह माहीत आहे, ते म्हणजे धनुष्यबाणाचं चिन्ह माहीत आहे. इथं धनुष्यबाण घराघरात शिरलेलं आहे, प्रत्येकाच्या मनामनात शिरलेलं आहे, वाडीतंड्यात शिरलेलं आहे. आणि म्हणून धनुष्यबाणाच्या ह्या आमच्या हक्काच्या जागेवर कोणी अतिक्रमण करू नये, कोणी दुसऱ्यांना मागू नये, आमच्या ताटातलं शिवसेनेच्या ताट कोणी ओढून नेऊ नये, म्हणून आम्ही सगळे पदाधिकारी एकत्र आलो आणि आजचं जे बैठक घेतलेली आहे.
राष्ट्रवादी दावा करत आहे, त्यांचा दावा बी मजबूत मानला जात आहे. काय वाटते, जागा भेटेल का?
दावा हा चुकीचा आहे, मजबूत वगैरे काही नाही. कारण सर्वांना माहिती आहे, पुऱ्या Maharashtra ला माहिती आहे की हा धनुष्यबाणाचा बालेकिल्ला आहे. धनुष्यबाणचा जिल्हा परभणी जिल्हा आहे, ज्याने धनुष्यबाण चिन्ह मिळवून दिलं परभणीने. त्यामुळं ह्या ठिकाणी कोणाचाच क्लेम नाही आहे, ना भाजपचा आहे ना राष्ट्रवादीचा आहे. त्यामुळं आम्हाला असं काही सांगण्याची आवश्यकता नाही, पण एक पक्षाचा आवाज आणि पक्षाची एकी या ठिकाणी दिसून यावी यासाठी हा मेळावा आयोजित केला आणि आरतीचं आयोजन केलं. बाकी याच्यामध्ये दुसरा कुठलाही उद्देश नाहीये. हा आमचाच जिल्हा आहे, आम्हाला धनुष्यबाण मिळेल अशी अपेक्षा आम्हाला आहे.